नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया आजचे तूर बाजारभाव. आज अहिल्यानगर या ठिकाणी तुरीला आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तुरीचे बाजारभाव चला जाणून घेऊया. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव. पांढरी तूर असेल, काळी तूर असेल, लाल तूर असेल, या सर्व तुरींचा बाजारभाव काय आहे चला तर जाणून घेऊया. महाराष्ट्रामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. आज अहिल्यानगर या ठिकाणी आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सात हजार, साडेसात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया आजचा तूर मार्केट रेट. महाराष्ट्रात तुरीला कोणत्या ठिकाणी किती बाजारभाव मिळाला आहे. अमरावती अठराशे सत्तावन्न क्विंटलची आवक आली, सहा हजार सातशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अमरावती तूर मार्केट रेट सदुसष्ट ते सत्तर रुपये अमरावतीचा आजचा बाजारभाव. यानंतर पुढचं मार्केट जे आहे हिंगणघाट मार्केट, एकशे दहा क्विंटल आवक आले, सहा हजार नऊशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केटमध्ये सरासरी दर एकोणसत्तर ते बहात्तर रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. त्यानंतर जालना नऊशे त्रेपन्न क्विंटल आवक आले, सहा हजार शंभर ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालना तूर मार्केटमध्ये सरासरी दर एकसष्ट ते एकासत्तर रुपयाचा बाजारभाव आहे. यानंतर नागपूर अकराशे पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर अकराशे पन्नास ते सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये. कारंजा एक हजार पन्नास क्विंटल आवक आले, सहा हजार तीनशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केटमध्ये सरासरी दर त्रेसष्ट ते सत्तर रुपये. त्यानंतर आज महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे अहिल्यानगर एक्कावन्न क्विंटल आवक आले, सहा शंभर ते आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते ऐंशी रुपये. तसेच उमरेड सहा हजार दोनशे, वैजापूर सहा सहाशे, घाटंजी सात हजार, जालना सात हजार, बीड सहा हजार सातशे, जामखेड सहा हजार आठशे, कर्जत सात हजार, गंगापूर सहा हजार सातशे, औरत शहाजानी सहा नऊशे, चांदूर रेल्वे सहा सातशे, दुधनी सात शंभर, घाटंजी सात हजार, काटोल सहा पाचशे तीस, जालना सात हजार, बीड सहा हजार सातशे, जामखेड सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. नागपूर सहा हजार नऊशे, हिंगणघाट सात दोनशे, गंगाखेड सात हजार, नांदूर मंदमधमेश्वर सात हजार, औरत शहाजानी सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. अहिल्यानगर आठ हजार, पैठण सहा हजार आठशे, कारंजा सहा हजार सातशे, सोलापूर सहा पाचशे, अमरावती सहा नऊशे, धुळे सहा हजार तीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. यवतमाळ सहा हजार नऊशे रुपये, चिखली सहा हजार आठशे तीस रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसांमध्ये तुरीचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. धन्यवाद मित्रांनो.